केली होती. 9 करोड रुपये नांदेड शहरासाठी मंजूर झाले होते. नांदेडमध्ये फक्त Maharashtra मध्ये सिटी तुमचे कोण नियुक्त केलेले अधिकारी नियुक्त झाले आहेत आणि त्यांना सांगा की ते फॉर्म भरलेले आहेत, त्यांच्या घरी जाऊन बघा. गेल्या वर्षी 10,000 करोडचा पैसे लागले, त्याला आमचा आता यावर्षी काही ऑब्जेक्शन नाही, परंतु यावर्षी पाणी बांधव या गाडीच्या मागे येत नाही. आणि ते पैसे मंजूर करण्यासाठी लाल झेंडे, रक्ताचे झेंडे घेऊन आपण रस्त्यावर उतरलो होतो. आता संधू साहेब आहेत, त्यांना या संदर्भात काही माहित नाही. सेक्युरिटी बाजू आमचे आहेत. पोलीस खात्यामध्ये जाता जाता 2-3 महिन्याचे त्यांच्या घरात पाणी जाऊन भांडे कुंडे कपडा खराब झाला, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना मदत मिळावी यासाठी.
गेल्या 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर पर्यंत Maharashtra नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे. त्या पावसामध्ये नांदेड जिल्ह्यातले जे गोरगरीब वस्त्या आहेत, नदीकाठावरच्या वस्त्या आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी जाऊन प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यांचा जे रोजचं जो दैनंदिन जो धान्य आहे ते सुद्धा या पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. शालेय शिक्षणाचं मोठं नुकसान झालेलं आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तूचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी यांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. CITU, Centre of India Trade Union affiliated, Nanded जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने या सगळ्यांचे फॉर्म भरून महापालिकेमध्ये तो गट्टा देण्याचं काम केलेलं आहे. हे गेल्या वर्षी सुद्धा अशाच पूरग्रस्तांना 10,000 रुपये मिळालेले होते अनेक आंदोलनानंतर, परंतु आमची अशी म्हणजे गेल्या वर्षी असं चित्र आहे, जे सच्चे पूरग्रस्त होते, जे खरे पूरग्रस्त होते ते बाजूला राहून इतर बोगस पूरग्रस्तांना निधी देण्याचं काम या महापालिकेने केलेलं आहे. त्याचा आम्ही धिक्कार करत असताना या वर्षी या खरे पूरग्रस्त आहेत त्यांचं सर्वेक्षण करावं आणि यांना 10,000 रुपये, 20,000 रुपये सामुग्री द्यावी.
50 किलोचं किट द्यावं, रेशन किट द्यावं आणि विद्यार्थ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी 10,000 रुपये शालेय शिक्षणासाठी साहित्य द्यावं, ही आमची मुख्य मागणी आहे. या ठिकाणी जर महापालिकेनं किंवा कलेक्टर साहेबांनी जर या आंदोलनाला हलक्यात घेतला तर CITUचं आंदोलन चिघळल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी हा इशारा आहे.
आज खऱ्या अर्थानं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि आम्ही फॉर्म भरण्याची मोहीम चालू केलेली आहे. महापालिका नांदेडमध्ये 21 ऑगस्टपासून 2-3 सप्टेंबरपर्यंत जे पाऊस झाला होता, मुसळधार पाऊस, त्यामध्ये नदीकाठावरील आणि सखल भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. कपडालत्ता खराब झाले आहे, अन्नधान्य खराब झालेले आहे, मोबाईल वस्तू खराब झालेल्या आहेत, लेकरांचं शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे. आणि गेल्या 2023च्या धर्तीवर सानुग्रह अनुदान स्वरूपामध्ये 20,000 रुपये रोख रक्कम आणि 50 किलो अन्नधान्याचे किट, 2-2 ड्रेस, 2 साड्या आणि ज्यांचा लेकरांचं नुकसान झालं त्यांना बालसंगम छात्र योजनेअंतर्गत 10,000 रुपयाची मदत करावी अशी मागणी आहे. आज या विभागाचे मंत्री महोदय देखील नांदेडमध्ये आहेत आणि पोलिसांसोबत आमची चर्चा झाली की त्यांनी सांगितलं की पोलीस विभागातल्या अधिकाऱ्यांनी की आज मंत्री महोदय देखील आहेत आणि तुम्ही मोर्चा वगैरे काढू नका. परंतु गेल्या वर्षीचा आमचा अनुभव आहे, बोगस लोकांच्या खात्यावर पैसे वर्ग झालेत. आज देखील 3 तारखेपासून आम्ही 2 तारखेला निवेदन दिल्यावर 3 तारखेपासून सर्वे चालू आहे, परंतु खऱ्या पूरग्रस्तांच्या घरी सर्वे करणारे लोक जात नाहीत. एखाद्या प्रतिष्ठित समजणाऱ्या नगरसेवकाच्या घरी किंवा मागच्या माजी नगरसेवकाच्या घरी बसत आहेत, चुकीच्या लोकांचे नावं टाकत आहेत. हे लालबावटा खपून घेणार नाही. आमची जिल्हाधिकारी महोदयांना आणि महापालिकेच्या आयुक्त महोदयांना विनंती आहे, खरे पूरग्रस्त जे आहेत ते फॉर्म भरणार आहेत, फॉर्म त्यांचे स्वीकारावेत. गेल्या वर्षी आम्ही फॉर्म भरले होते, त्यांना मदत मिळाली आहे, काही लोकांना मदत मिळाली नाही, त्यासाठी आमचा गेल्या वर्षीपासून लढा सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचे काही पैसे राहिलेले आहेत, ते पैसे येऊन सुद्धा महापालिकेचे काही अधिकारी आणि तहसीलमधले आमचे एक जाधव साहेब आहेत, पेशकार देवीदास जाधव, त्यांच्या हलगर्जीपणामुळे लाखो रुपये आमच्या पूरग्रस्तांचे आलेले वापस गेले होते. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि आलेले पैसे आजच्या तारखेत टाकावेत अशी आमची मागणी आहे.